ऑलरेडी सगळ्या स्टाफसाठी we have already.
बोला ना.
काय बोला.
वोटिंग चालू झालंय सकाळपासूनचं, कसं आहे वोटिंगचं आणि आताची स्थिती काय आहे?
नाशिक शहरामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून वोटिंगला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे. रांगा लागलेल्या आहेत मतदान केंद्राच्या आजूबाजूला. police बंदोबस्तही चोख आहे. मागच्या 2 दिवसामध्ये आम्हाला कुठलाही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट व्हायोलेशनच्या अशा प्रकारची तक्रार आलेली प्राप्त झालेली नव्हती. त्यामुळे अतिशय शांत वातावरणात नाशिकचं प्री पोल आणि पोलिंग डे पण अतिशय शांतपणे फ्री अँड फेअर वातावरणात चालू आहे.
असं क्रिटिकल मतदान केंद्र म्हणून जुन्या नाशकामध्ये बोलले गेलं होतं, विशेष काही बंदोबस्त केला आहे आपण तिथे?
यावर्षी नाशिक शहरामध्ये क्रिटिकल मतदान केंद्र नाही आहेत किंवा वल्नरेबल एरिया पण नाही आहेत. तरी पण आपण जे पॅरामिलिटरी फोर्सेस आपल्याकडे आलेले आहेत 5 कंपन्या, तर त्या ज्या गजबजलेले परिसर आहेत किंवा जे आपल्याला लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने सेन्सिटिव्ह परिसर आहेत, तर त्या ठिकाणी आपण डिप्लॉय केलेले आहेत. Thank you.